हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण ओल्या वाटाण्यापासून आपण ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपण एक वाटी मोठी एक वाटी आपण ओले वाटाणे सोलून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, एक कट करून घेतलेला कांदा, कोथिंबीर, एक कट करून घेतलेला टोमॅटो, आपण कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत वाटणासाठी, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत सात ते आठ, दोन गड्डी लसूण सोलून घेतलेला, अर्धा इंच आलं, मोहरी, जिरे, धने, हळद आणि चवीनुसार मीठ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये एक चमचा धने धने आपण कोरडेच भाजून घेणार आहोत. धने हलकेसे भाजले की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं जिरं पण आपण हलकंसं गरम करून घेणार आहोत. ते एक ते दोन मिनिट आपण कढईमध्ये गरम करून घ्यायचं, कारण की त्याची पूड बनवायची आहे. त्याच्यासाठी आपले धने जिरे छान असे गरम करून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण सात ते आठ हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण दोन गड्डी सोलून घेतलेला लसूण, ते छान असे डाग पडसपर्यंत आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण भाजून घेणार आहोत. आपण न तेल टाकता हे भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्या आणि लसणाला छान असे डाग पडलेले आहेत. आपण आता ते भाजून तयार झालेले आहे. आपण आता ते काढून घेऊया, कारण की आपण त्या त्याचं वाटण बनवायचं, त्यासाठी आपण हे सर्व काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये आपण आपले जे ओले मटार आहेत सोलून घेतलेले ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. ते पण आपण छान असे भाजून घ्यायचे. त्या ओल्या वाटाण्यांना पण आपण डाग पडस्तपर्यंत सर्व छान असे एकसारखं हलवून भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या ओल्या मटारला छान असे डाग पडलेले. अजून आपण एक ते दोन मिनिट भाजून घेणार आहोत, कारण की आपण सर्व वाटाणे भाजून घेणार आहोत. आता आपले ओले मटार पण भाजून झालेले आहेत. आपण थंड करायला ठेवूया. आपण मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, अर्धा इंच आलं, धने, जिरे आपण जे भाजून घेतलेले आहे ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. कोथिंबीरच्या ज्या काड्या घेतलेल्या आहेत आपण त्या पण त्या वाटणामध्ये घालणार आहोत. थोडीशी वरतून कोथिंबीर घालणार आहोत आणि ह्याचं आपण बारीक वाटण बनवून घेणार आहोत. थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी घालून पण ते बारीक वाटण बनवायचं. आता आपण हे वाटण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण जे आपले वले वाटाणे आहेत ते आपण बारीक करून घेणार आहोत.
आपण हे ओले वाटाणे त्याच्यामध्ये घालूया आणि जास्त पण बारीक करायचे नाही, असे जाडसर बारीक करून घ्यायचे. फक्त मिक्सर एकदा एकदा किंवा दोनदाच आपण कमी जास्त करून ते असे वाटाणे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. आता छान असे जाडसर वाटून झालेले आपण त्याच कढईमध्ये तेल घालणार आहोत. हा आपण ठेचा बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घातलेले आहे. कढई तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, मोहरी छान तडतडली की जिरे, जिरे छान फुलले की आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. एक छोट्या साईजचा आपण कांदा बारीक छान कट करून घेतलेला तो कांदा कांदा आपण त्या तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान असा परतला गेलेला. आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर आणखीन आपण एक ते दोन मिनटासाठी कांदा हलवून घेणार आहोत. त्याच्यानंतर का एक ते दोन मिनिट झाले की आपण त्या कांद्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. काही कारण की टोमॅटो पण मऊ होतील, त्यामुळे आपण टोमॅटो घालून आणखीन ते परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण फोडणीमध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत, त्याच्यामुळे ठेच्याला टेस्ट छान येते, त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. चवीनुसार मीठ, कारण की टोमॅटो मऊ होण्यासाठी मीठ आपण हे चवीनुसार घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते एक ते दोन मिनटासाठी परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण जो ठेचा बनवून घेतलेला आहे तो ठेचा त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा ठेचा त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हा ठेचा छान असा परतून घेणार आहोत. ठेचा परतून झाला की आपण जे ओले मटार आहेत ते आपण मिक्सरवरती जाडसर बारीक करून घेतलेले आहेत ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते सर्व छान असं त्या हिरवी मिरचीच्या ठेच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत आणि झाकण ठेवून आपण स्लो गॅसवरती त्याचे वाफ काढून घेणार आहोत. जे म्हणजे ओले वाटाणे आहेत आपण भाजून घेतलेले ते हलकेसे शिजले जातात, त्याच्यासाठी आपण ते त्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. आणि आपलं आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, आपले झाकण पण काढून झालेले आहे. आपल्या ओल्या मटरचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही हा ठेचा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.